आपल्या देशाची देशभक्ती करण्याकरता सैनिक तळ हातावर प्राण घेऊन लढतात. देशाला अन्न मिळावे म्हणून शेतकरी शेतात कष्ट करतो. आपण आपल्या देशाचे, देशबांधवांचे काहीतरी देणं लागतो या भावनेतून देशाचं पांग फेडण्याचा प्रयत्न प्रत्येकजण आपल्या कृतीतून करत असतो. देशभक्तीच्या याच भावनेतून सोलापूरचे फारुख शेख गेल्या 18 वर्षापासून प्रत्येक स्वातंत्र्य दिनाला सायकलचा मोफत पंक्चर आणि हवा भरण्याचं काम करत आहेत. आपल्या कृतीतून ते केवळ सायकलमध्ये हवाच नाही भरत, तर भारतीय नागरिकांच्या छाताडावर देशभक्तीचं स्फुल्लिंग भरण्याचं काम करतात.
गेल्या 18 वर्षापासून मी सायकलची हवा पंक्चर हा काम मोफतमध्ये करून देतो एक दिवस पूर्ण, कारण माझा देश आझाद झालेला आहे 15 ऑगस्टला. आणखीन ह्याच्या खुशीमध्ये मी आपल्या देशवासियांना हा काम करून देतो आहे, कारण माझा देश लय महान आहे. मी एक देशप्रेमी आहे. देशासाठी काय करू हे असे लहानपासून माझी इच्छा आहे की मी देशासाठी काहीतरी करू. तर मी आपल्या व्यवसायातून सायकलची हवा व पंक्चर हा काम करून देतो, कारण मला आनंद वाटतोय की मी देशासाठी काहीतरी करू शकतो. शाळा नाही शिकलं तरी काय झालं, आपल्या व्यवसायातून तर आपण काहीतरी करू शकतो.
आपल्या या उपक्रमामध्ये फारुख भाईंनी तब्बल 18 वर्षाचं सातत्य राखलंय. स्वातंत्र्य दिनाला अनेक सोलापूरकर त्यांच्या या उपक्रमाचा लाभ घेतात.
कधी 50, कधी 100, कधी असे 40, 30, 76 असे काय काय पंक्चर काढायला येतात, कारण लोकांना माहीत पडलेलं आहे ना, गेल्या 18 वर्षापासून आपण करतात, म्हणून लोक ह्याचा लाभ घेण्यासाठी येतात.
आपण जे काम करत आहोत, छोट्याशा कृतीतून देशबांधवांच्या कामी येत आहोत, हीच तर देशभक्ती आहे, हेच तर देशप्रेम आहे. असा देशभक्तीचा वेगळा अर्थ रूढ करणारी फारुखभाईंची ही कृती अभिमानास्पद आहे.
गेल्या 17 ते 18 वर्षापासून फारुखभाई हे हवा आणि पंक्चर मोफत हे स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने लोकांना देत असतात. त्याचबरोबर या स्वातंत्र्य उपक्रमाला लोकांचा देखील चांगला प्रतिसाद असतो. Ashok Kamble, Max Maharashtra News, Solapur.